सहभागी व्हायचं साक्षीदार व्हायचं उपोषणला बसायचं आता ते कसे वाचतील त्यांचे त्यांना पण काय होऊ शकत जर सगळ्यांनी ताकद लावली आणि सगळ्यांनी जर ठरवलं जर तर का बसा नाहीत तुम्ही माझ्या अंतर्गत जामलो किती आहे मी बसायचा उभायचे जर ठरवलं तर काय होऊ शकतं जर मराठ्यांनी मनात घेतलं सगळ्यांनीच उपोषणला बसायचं तर दोनच दिवसात कपडा पडून आला शांगतात दोनच दिवस दो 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 आता तेव्हा कसा पडत ते सांगतो दोन चार मिनट आहेत काही वेळा तेव्हा कसा येतो दिवसभर हा म्हणतो दिवसभर मग कसं व्हायचं तुम्हाला फरक सांगतो दादा ओपोशनला जर बसले सगळे जर जळभरचा विषय जर कदाचित पन्नास बसले किंवा एक लाख बसले आणि सगळ्यांनी ठरवलं की आंतरवाळी सोडायचीच नाही ओपोषण ठिकाण सोडायचं नाही तिथं सोडायचं उदाहरण म्हणून इतके बसत नसते ती एक लाख पण धरून झाला जर जा। सहा कोटी मराठ्यापैकी एक लाख मराठी बसली काना पावड्यातून येऊन राज्यातून एकाला दोन लाख पाहिजे एक लाख म्हणलं डॉक्टर जाईल आणि तेवढे आहेत का एकाला चार चार पोलीस पाहिजे किती जायला यांचे सतत लाख व्हायला लागले ना आपल्या कुठं बस आणि ऑपरेशनला बसणार सापडला पाहिजे गाड्या बाळेत बसला गाडी बघाली बसला ते त्या डॉक्टरांनी सापडायचं पेशंट पुढं आणि पेशंट जर उसात गेला मग घरीच लवकर म्हणजे सरकारला मराठी जेरी सांगू शकते फक्त डोक्याने जर सगळे जगता बसले तर आरक्षणाचा तुकडा दोन दिवसात पडू शकतो पण आता ते होईल का नाही मला माहित नाही मी तर बसणार पण जर सामूहिक कुपोषणाला सगळे सगळे राज्यातले मराठी दरबार जागा मिळेल पडला उठायच नाही बाबा नुसतं जपून राहायचं काही आणायचं नाही गाय सांग मुंबईत जर गबाई नावा लागतो सरपण लाकडन लुकडन किंवा काय ये नुसतं पडायचं तांबे फिफे काय घेऊन येऊन उपाय आणि प्यायचे तांब्या का सरकारला एकही माणूस मोरू देता येत नाही ही सरकारची जबाबदारी असते त्यामुळे एवढा मोठा तोडगा निघण्यावधी हे देशात सरकार पुढे चॅलेंज असू शकते देशात आणि जगात सुद्धा असं सामूहिक आम्हाला घोषण एवढं मोठं आतापर्यंत झालंच नसत कारण ही शक्यच गोष्ट नाही इतके लोक एकदाच बसणार आणि जर तसं झालं तर सरकार जेरीस साला म्हणून सांगायचं काहीच करू शकत नाही ते कारण आपण काय कुठं काय करत नाही नुसतं जाऊन बघतो हे होऊ शकत तुम्हाला हे नाही करता आलं तर दुसरा पर्याय एकच तुम्ही फक्त पंचवीस जानेवारीला सगळे तुम्ही या तिचा पाठिंबा देऊन साथ देऊन पुन्हा वापस या पण सगळ्या लोकांनी राज्यातल्या जर एक दिवस घर सोडलं आरक्षण कसं मिळत नाही सरकार कसं देत नाही ते <धूरीणीति> म्हणून मी बघतो तुम्ही फक्त कसं करू नका कसलीच विचारच करायचा पंचवीस जानेवारी पर्यंत सगळे कामावर उरकून घ्यायचे आणि अंतर्वालीकडे यायचं ज्याला बसायचं नाही त्यांनी पंचवीस जानेवारीला यायचं पूर्ण गाव येऊ मिळेल तेव्हा नाही परत विचार करायचा नाही येऊ देऊ दे आपली मोटरसायकल मार्गेट निघाले कोणी येऊ ना काय प्रत्येकाला हीच जर मतात घेतली तर राज्यभरातले सगळे मराठा अंतर्वाली पंचवीस जानेवारीला तुफान गर्दी करतील आणि त्या गर्दीमुळे सरकारवर पैशात निर्माण हवा आणि आरक्षणाचा तोडा लागले नाही म्हणून तुम्ही पंचवीस जानेवारीला एक दिवस तुम्ही सुद्धा उद्यापासून बैठक घ्यायला सुरुवात करायच्या